तिथे उभे Ducati, Harley Davidson, R one five, Dominar, डुका सगळ्या गाड्या आपल्याला टोटली बघायला भेटतात. चला तर आपल्याला ट्रॅफिक पोलिसने अडवलं होतं, तर निघूया. नाकाबंदी लागलेली आहे, बघूया आपल्याला थांबवतात का इथं. मागच्या वेळी आपल्याला अडवलं. एक S thousand R R, Z X ten R आणि हायाबुसा असल्या लेवलला गेलेत ना तिघं पण, खतरनाक. <laughs>
सुप्रभात मंडळी. तर आज पुन्हा निघालो गावी आणि कोकणामध्ये आपल्या दापोलीला. तर ह्या राईडची आता सुरुवात करतोय घरातून, कल्याणवरून. तर नमस्कार मंडळी, कशात सगळे? मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर सर्वात प्रथम आधी तुम्हाला सुप्रभात. आणि आता वाजलेत जवळपास सकाळचे पाच, साडेपाचपर्यंत निघायचा टाईम आहे आपला. बघूया आपल्याला किती वेळ लागतो अजून. ऑलमोस्ट आपली पॅकिंग सगळी डन झालेली आहे. आपल्या दोन बॅगेस बॅग्स आहेत नेहमीप्रमाणे आणि आपलं हेल्मेट ऑल सेट झालेलं आहे, रेडी आहे. थोडंसं आता काहीतरी खाईन, चहा वगैरे घेईन आणि मग निघणार. जास्त काही खाणार नाही आहे, पण आमच्या मातोश्री त्यांनी हट्ट केलेला आहे काहीतरी घेऊन जा खायला मध्ये रस्त्यामध्ये, त्यामुळे ती काहीतरी बनवते. बघूया, थोडा वेळ लागेल आपल्याला, पण निघूया लवकरात लवकर. आणि मी आता तुम्हाला डायरेक्ट भेटणार आहे कॉकपिट व्ह्यूवरती, कारण हे सगळं मला माउंट करायचं आहे. ते माउंट झाल्यानंतर मी पुढे निघणार आहे, त्यामुळे हे सगळं माउंट करेन, थोडंसं पुढे निघेन आणि त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट मी भेटतो कॉकपिट व्ह्यूवरती. चला.
तर आता मंडळी राईडला सुरुवात करूया. सुप्रभात मंडळी, गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. आई पावणाई देवी काळजी घे ग, सावकाश घेऊन जा, सावकाश घेऊन ये. चला आता राईड स्टार्ट करूया आणि पहिले आधी गाडीची पेटपूजा करून घेऊया, म्हणजे जरा पेट्रोल टँक फुल करून घेऊया आणि नंतर मग पुढे मार्गस्थ होऊ आणि मग तुमच्याशी निवांत गप्पा मारतो. चला जरा ते पेट्रोल भरून घेऊया आता, फुल करा. मंडळी फायनली टाकी पण फुल झालेली आहे. आणि मी मुंबईत आलो ना की जास्तीत जास्त जिओच्या पेट्रोल पंपवरनं किंवा आधी रिलायन्स पेट्रोल पंपवरनं प पेट्रोल भरायचो, कारण गाडीना ॲव्हरेज एक नंबर देते. माझी तर गाडी मला पर्सनली खूप चांगला एक्सपिरियन्स आहे ह्या बाबतीत की ना गाडीने खूप चांगला ॲव्हरेज असं दिलेलं आहे मला प्रत्येक वेळी. आधी इथे रिलायन्सचं पेट्रोल पंप होतं, आत्ता जिओचं झालेलं आहे ते सगळे. तर मी पण तुम्हाला सजेस्ट करेन एकदा बघ भरून बघा की तुम्हाला कसं वाटतं, कारण मला पर्सनली ॲव्हरेज खूप चांगला भेटलेला आहे. तर गाव साईडला आपल्याला जिओचे पेट्रोल पंप नाही आहेत, बट इकडे आलो की मी प्रेफर तेच करतो. तर मंडळी चला तर फायनली आपण कल्याणला टाटा बाय बाय करतो आहे. आणि सांगायचं झालं तर आता मी गाडीचे टायर चेंज केलेत. ॲक्च्युली माझ्या इन्स्टा फॅमिलीला सगळ्यांना माहीत असेल, तर तुम्ही मला इन्स्टावर फॉलो करत असाल तर तुम्हाला तिथे कळालं असेल, कारण आपल्या तिथे लाईव्ह अपडेट टाकत असतो मी. तर यावेळी मी मिचलिनचे टायर न टाकता मी एम आर एफचे टायर यूज केलेत, both front and back rear. आणि रेअरचा आपण थोडासा मोठा टायर टाकलेला आहे. लास्ट टाईमसारखंच मिचलिनचा जसं आपण मोठा टायर टाकलेला आहे तीन अठराचा, एक्झॅक्टली तसंच आपण ह्यावेळी एम आर एफचा मोठा टायर टाकलेला आहे. इथे तुम्हाला आता बाजूला पॉपअप झाला असेल आपण कशी ग्रीप घेतले ते, कारण रेअर टायरची अशी ग्रीप घेण्यामागे एकच रिझन होतं, कारण आपली गाडी ऑफ रोड आणि हायवे दोन्ही चालते, त्यामुळे मला ते प्रेफर वाटलं. त्यामुळे मी ही ग्रीप पॉ हे केले घेतलेली आहे. आणि स्टॉक टायर पण आपले एम आर एफचे होते आणि एम आर एफने मला खूप चांगला असा रिस्पॉन्स दिलेला आहे ॲक्च्युली. त्यामुळे यावेळी विचार केला की एम आर एफचे टायर टाकू, नाही तर मी बेसिकली मिशलिनचे टायर वापरतो. हे टायर नवीनच आहेत, जवळपास आता दोन ते तीन दिवस झालेत मी यूज करतो आहे, पण मला फरक जाणवलेला आहे जुने टायर्स आणि ह्याच्यामध्ये खूप जास्त फरक जाणवलेला आहे, कारण सस्पेन्शनमध्ये फरक पडलेला आहे. आणि याआधी पण आपले सस्पेन्शन आपण चेंज केलेले आहेत, ते पण आपण ओरिजिनल होंडा कंपनीचे न टाकता होंडा कंपनीला जी आधी सप्लायर होती त्या कंपनीचे आपण टायर वापरलेला आहे. एक्झॅक्ट मला का ब्रँडचं नाव नाही आठवत आहे, मी इथं टाकेन. त्या कंपनीचे आपण शॉकअप्सर वापरलेत आणि त्यांचं हायड्रॉलिक एक नंबर आहे आणि वॉरंटी वगैरेला पण आपल्याला बेस्ट पडतं, कारण होंडाचं तुम्ही स्क्वेअर पार्ट्स बघायला गेलात तर त्याची काही वॉरंटी वगैरे येत नाही जर तुम्ही शॉकअप्सर घ्याल तर. पण या कंपनीचे घेतला तर थोडेसे थोडेसे पैसे जास्त आहेत, बट तुम्हाला सस्पेन्शन क्वालिटी चांगली आहे आणि प्लस तुम्हाला एक वर्षाची वॉरंटी भेटते लिकेजवरती, त्यामुळे हे बेस्ट आहेत. मला तर खूप छान वाटले हे टाकून. सस्पेन्शन थोडेसे चेंज झालेले आहेत, आधी थोडं हार्ड होतं, आता खूप सॉफ्टली गाडी खड्ड्यातून बाहेर येते वगैरे, स्पीड ब्रेकरवर दणका जाणवत नाही, बेस्ट आहेत. आणि टायर टाकल्यापासून तर अजून चांगली क्वालिटी भेटायला लागली मला सस्पेन्शनची. अचानक एकदम धुकं वाढलेलं आहे, पण हे ॲक्च्युली धुकं आहे का प्रदूषण आहे हे कळत नाही, <laughs> कारण दिवाळीमध्ये इतकं प्रदूषण झालं आहे म्हणजे तुम्ही स्वतःसुद्धा अनुभवत असाल, सर्दी खोकला विविध आजार चालू झालेले आहेत.
आणि थोडंसं धुक्याचं प्रमाण पण वाढलेलं आहे. आणि मेन तर हे कंटेनरचं ट्राफिक यार, लय बोर करतंय या शिळफाट्याला. तर कळंबोली इथून दहा किलोमीटरवर आहे, पनवेल चौदा, पुण्याला तर आपल्याला जायचं नाही, एकशे सव्वीस किलोमीटर. बट आज गल्फची चाय पकोडा राईड आहे, तर एवढे सारे मला रायडर भेटतात मधी आणि सगळे थम्सअप करतात, तर ॲक्च्युली लय भारी वाटतं. <laughs> मस्त वाटतं एकदम असं सकाळ सकाळ राईड करायला. आणि एवढे सगळे रायडर्स आहेत, मधी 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 बरेच जण भेटतात. ॲक्च्युली त्यांचं चाय पकोडा गल्फचं पॉईंट होता वाशीला, बट I think कळंबोलीला ते लोक पण भेटतील. त्यामुळे कल्याण डोंबिवलीवरनं बरेच सारे रायडर चाललेत, खूप म्हणजे खूपच. आपला आशिष दादा पण त्यामध्ये गेलेला आहे, जो S thousand B M W चालवतो. ॲक्च्युली मला सुद्धा जायचं होतं, बट मला दोन दिवस आधी कळालं. बट आपलं काही काम असल्या कारणाने आपल्याला लवकर इकडनं निघावं लागतंय, नाही तर मी आज चाय पकोडा राईड आवर्जून केली असती. आणि परेश दादा सुद्धा आहे त्या राईडमध्ये, तर राईडला अजून खूप मजा आली असती. फायनली आपण पोचलो आता कळंबोलीला आणि I think इथे सगळे रायडर्स असतील भेटलेले. I think ती राईड चाय पकोडा राईड खालापूरपर्यंत आहे, त्यामुळे कुठून जाणार आहे ते नक्की मला पण नाही माहिती. I think पनवेलवरनं पुढे जातील हे लोक, बट बघूया आपण इकडनं जाऊया. तिथे उभे Ducati, Harley Davidson, R one five, Dominar, डुका सगळ्या गाड्या आपल्याला टोटली बघायला भेटतात. क्या बात आहे, एक नंबर. आपण पण लवकरच यांना असं जॉईन करू लवकरच. अशी बाजूने मगाशी एस थाउजंड गेली यार, खतरनाक असलं फील आलं ना, जबरदस्त. असं वाटत होतं मी पण त्यांच्यासोबत राईड करतोय. सगळेजण आजूबाजूने डॉमिनार होती, एस थाउजंड होती, त्यानंतर थ्री फिफ्टी क्लासिक होती, त्यानंतर एक B M W three ten होती. आणि सगळेजण असे सोबत चाललेलो. <laughs> आणि आपली छोटी बंबलबी एकशे पंचवीस सी सी त्यांच्यासमोर काहीच नव्हती. <laughs> आणि ॲक्च्युली ट्रॅफिक होती, त्यामुळे मी त्यांच्यासोबत होतो, नाहीतर मला काय ते भेटले नसते, मी त्यांना मॅच पण करू शकणार नाही, असे सुसाट निघून जातील सगळेजण. पण सकाळ सकाळ भारी असं एकदम जोश आला अंगामध्ये राईड करायचा. I think कॅमेरामध्ये आवाज येतोय का नाही माहीत नाही, एक S thousand R R, Z X ten R आणि हायाबुसा असल्या लेवलला गेलेत ना तिघं पण, खतरनाक. <laughs> म्हणजे एकदम नाद जबरदस्त. मी जस्ट पनवेलसाठी आता जे एन पी टीने आलो. पनवेलला मी आता इथं लेफ्ट घेतला. दोन की दोन तीन किलोमीटर पनवेल आहे जो सर्कल, आणि जे हायवेने गेले तिघं जण, भाई नाद खतरनाक, <laughs> तोडच नाही. <laughs> जबरदस्त वाटतंय यार आज, जबरदस्त. आणि त्या संडे आहे ना, त्या संडेमुळे बरेच जण संडे राईडसाठी सुद्धा निघालेत. असं नाही की गर्ल्सच्या चाय पकोडा राईडसाठी असतील, बरेच जण संडे राईड त्यांच्या ग्रुपसोबत पण करत असतील. पण यार भारी, ऑसम, खतरनाक. ही फिलिंगच आहे ना वेगळी आहे ॲक्च्युली, खूप खूप जास्त वेगळी आहे. त्याशी शब्दात व्यक्तच करता येणार नाही. जो हार्डकोअर बायकर आहे ना त्याला तो आवाज आणि बाजूने जे जातात यार, नाद खतरनाक, <laughs> शब्दात नाही व्यक्त करू शकत नाही. तर आता आपण पोचलोय पनवेलला. इथूनच आपण राईड घेणार, मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे आपल्याला जॉईन होणार आणि आपण निघणार टुवर्ड्स दापोली. मस्त गार पडलेलं आहे आता, गार थंडीला सुरुवात झाली आणि आता रायडिंगला मजा येणार आहे. त्यामुळे पुढचे दोन महिने तर थोडंसं नाही पॉसिबल आपल्याला जास्त राईड्स करणं, पण त्यानंतर करायचा प्रयत्न मी नक्की करेन. आणि थोडेसे अजून सहा ते सात महिने नंतर बॅक परत करतोय आपण, चांगलंच करणार, एक चांगल्या रायडिंग कम्युनिटीला जॉईन करायचा प्रयत्न करणार. ॲक्च्युली ऑलरेडी जॉईन आहे, बट मी तिथे जास्त ॲक्टिव्ह नसतो. आता ॲक्टिव्ह राहायचा प्रयत्न करणार आणि मजा येईल, खूप जास्त मजा येईल. तिथे बाईक मॅटर नाही करत, तिथं रायडर मॅटर करतो. बाईक कोणती पण असो, आपली Shine one twenty five C C का असो ना, पहिले तर आपल्याला आधी चांगले रायडिंग गिअर्स घ्यायचे, त्यानंतर हार्डकोर रायडिंग चालू करायचे. बघूया पुढे पण ऑलरेडी एक दोन तीन चार पाच जण रायडर्स आहेत. आपल्या जस्ट पुढे जो रायडर आहे तो I think F Z चालवतोय. म्हणजे आज संडे राईडसुद्धा आहेत बऱ्याच जणांच्या, चाय पकोडा राईड सोडून. गर्ल्सची जी अरेंज आहे मोठी राईड, चाय पकोडा राईड, ती सोडून बरेच जणांचे आज संडे राईडसुद्धा आहे. तर बरेच जण संडेला बाईक घेऊन बाहेर निघतात. तो आनंद असतो एक हप्त्याचा, तो सगळा स्ट्रेस बस्टर संडेमध्ये असतो. ती बाईक चालवल्यानंतर बायकरला जो स्ट्रेस ब रिलीफ भेटतो ना यार, खतरनाक, एक नंबर.
मी पण आता यांच्यासोबत थोडंसं जॉईन करतो, <laughs> मजा येईल त्यांच्यासोबत राईड करायला. समोर बघताय धुकं, धुक्याची लेवल ॲक्च्युली वाढलेली आहे. जसं मी पनवेल सोडलंय तसं येतं ते धुकं भेटायला लागलेलं आहे. पुढे तर अजून भेटेल आपल्याला, थोडीशी स्पीड तुटेल आपली, पण मजा येईल. गार वाटायला लागलेलं आहे एकदम आणि मजा येते राईड करायला. त्या थंडीमध्ये राईड करायची ना एक वेगळी मजा आहे. सगळं एकदम अंग गारटून जातं, पण अंगातला किडा काय मरत नाही भाई. राईड चालायचीच आहे, गाडी पळवायचीच आहे कंटिन्यू. आता बघा समोरच्या गाड्या पण मला दिसायच्या बंद झाल्यात. ॲक्च्युली कॅमेरामध्ये काय दिसतंय काय माहिती नाही, बट खतरनाक. पुढे गाड्यांचं फॉर्मेशन बघा. पुढे आहे G T six fifty Continental, जी सगळ्यांची फेवरेट आहे, माझी तर खूप जास्त. क्रोम कलर खतरनाक. आणि पुढे अजून सगळ्यांचे फेवरेट चालले. रायडर हिमालयनवर आहे <laughs> जो आता कर्तव्य दाखवतोय. फोर फिफ्टी हिमालयन नवीनवाली, आणि त्याच्या पुढे वन फिफ्टी एफ झेड, म्हणजे बघताय खतरनाक. Six fifty, four fifty, one fifty आणि माझे वन ट्वेंटी फाय. ए नाद नाही आपला, <laughs> लय भारी. तर मंडळी सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे आपल्याला. सुंदर असं ब्रिजवरती बाजूने नदी आहे आणि सुंदर असं समोर आपल्याला सूर्यदेवाचं दर्शन. वा वा, खूप भारी, मस्त. थोडंसं आता साईडला थांबलोय, एक निरा ब्रेक घेऊया. बरेच दिवस पियालो नाही निरा. मस्तपैकी एक ग्लास निरा घेऊ. आणि स्टोरी पण नाही टाकली आपण मोबाईल. मस्तपैकी इन्स्टाला स्टोरी वगैरे टाकू. सूर्यदेवांचे दर्शन झालेले आहे आपल्याला. आणि सकाळ सकाळ सुरुवात एक असं निरा मस्तपैकी पिऊ आणि मग राईड परत कंटिन्यू करू. थो छोटासा एक ब्रेक घेतला होता, कारण शंभर किलोमीटर पूर्ण झाले, गाडी पण थोडी थंड व्हायला दिली आणि एक मस्तपैकी बॉडी पण डिहायड्रेट केलेली आहे, डि सॉरी बॉडी हायड्रेट केलेली आहे. <laughs> आणि आता निघालोय परत टुवर्ड्स दापोली. चलो चला. तर आपल्याला ट्रॅफिक पोलिसने अडवलं होतं, तर निघूया. काय नाही, एक बेसिक लायसन वगैरे विचारलं, कुठे चालला विचारलं, सोडून दिलं. नेमका कॅमेरा बंद होता यार. <laughs> बेसिक चौकशी करतात, जास्त काय नाही. हात दाखवला, गप साईडला उभं राहायचं. मी ग्लव्स वगैरे काढायला घेतले, तेवढ्याच बोलतात लायसन. बोललो हाय. तर मला बोलतात ठीक आहे तू निघ. बोला आता आपलं ग्लव्स काढले तर बोललो चेक तरी करून घ्या. <laughs> तर बोलतात ठीक आहे ठीक आहे. कॅमेरा बंद होता आपला, बट ठीक आहे. छान वाटलं त्यांना भेटून. असे कोऑपरेटिव्ह असणार ना तर मजा येते.
आपण पण त्यांना कोऑपरेट केलं पाहिजे. त्यांच्याशी चांगल्यापणे बोललो तर काही विषय होत नाही.
तर मंडळी, तर आता नाश्ता करण्यासाठी ब्रेक घेतला. मम्मीने आता पोहे वगैरे बनवून दिलेत, ते घेतले, कॉफी ऑर्डर केले. मस्त आता थोडा रिफ्रेश होतो, थोडं पेटपूजा करतो आणि मग इथून निघतो, कारण पेटपूजा करण्याची पण गरज गरज होती आणि थोडा एक छोटासा ब्रेक घेणं पण गरजेचं होतं. आता वाकणच्या पुढे जवळपास मी आलो आणि चांगला डिस्टन्स कवर करतो आहे, त्यामुळे भारी वाटतंय. आपण लवकरात लवकर पोहोचू. वातावरण पण मस्त थंड आहे आणि त्यामुळेच राईड करायला अजून मजा येते. आता पटकन पेटपूजा करूया आणि मग इथून निघूया.
आता मंडळी निघूया. आता नाश्ता झालेला आहे. मम्मीने मस्तपैकी पोहे दिले होते घरी बनवून, त्यामुळे मस्त नाश्ता झाला. आता इथून निघूया. चला तर मंडळी, मस्तपैकी पोटभर नाश्ता झाला. मम्मीने छानपैकी मस्त पोहे बनवून दिले होते घरून आणि मस्त एक कप कॉफी. आता परत बॉडी मस्तपैकी रिचार्ज झालेली आहे आणि आता डायरेक्ट नॉनस्टॉप घरी जाऊया. आता घरी पोचूया. आता आता आधीमध्ये ब्रेक मुश्किलने होईल, कारण आता मस्तपैकी बॉडी पण रिलॅक्स झालेली आहे आणि परत एकदा आपण लॉंग खेचू शकतो. तर चला, फक्त आता थोडाफार मध्ये रस्ता खराब भेटेल आपल्याला, तेव्हा फक्त हालत खराब होणार आहे. झाला तर एक छोटा पाणी पाणी प्यायला वगैरे आपण थांबवलो तर थांबू, नाही तर आता पुढे आपला काही स्टॉप होणार नाही. तर मित्रांनो, फायनली पोचलोय मानगावमध्ये आणि ट्रॅफिकला सुरुवात. <laughs> ट्रॅफिक लगेच भेटलेली आहे, कारण मानगावमध्ये आलो आणि ट्रॅफिक नाही भेटले असं कधी होत नाही. सो बघूया आता किती वेळ लागतो आपल्याला इथून बाहेर पडायला. तर इतकी काही ट्रॅफिक नव्हती, निघालो पटकन. फक्त बस स्टँडजवळ थोडीफार लागते तीच. आणि इथून आता पुढून आपल्याला राईट घ्यायचा आहे आणि राईट घेऊन आपण मोरगाव करून डायरेक्ट आंबेतला जाणार आहे. गोरगाव गोरेगाव लोणेर मार्गे नाही जाणार आहे. मोरबा जसे आलो होतो आपण तसेच जाणार आहे रिटर्न. इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे. तर फायनली घाटाला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण टायरचे टेस्ट करणार आहोत. थोडंसं आपल्याला लेफ्ट साईडने नाही झोकवता येणार गाडी, कारण त्या साईडला आपलं लगेज पण माउंट आहे. राईट साईडने आपण झोकवायचा प्रयत्न करूया, पण मजा येणार आहे आता कॉर्नरिंग करायला. टायर नवीन टाकले तसं थोडा कॉन्फिडन्स येतोय गाडी चालवायला आणि मजा आलेली आहे. ॲक्च्युली टायरचा परफॉर्मन्स खूप चांगला आहे.
M R एफचे टायर टाकलेत मी, तर सिरियसली बेस्ट टायर आहेत, एकदम परफॉर्मन्स चांगला वाटतोय मला तरी. ही राईड तर माझी एकदम स्मूथ झालेली आहे, मला अजूनही थकावट अशी वाटत नाही आहे जास्त, एकदम नॉर्मल फ्रेश आहे. थोडंसं रिलॅक्स झालो की परत एकदा फ्रेश होऊन जाईन, एवढं का असं थकलेलो अशी बॉडी एकदम डिस्चार्ज नाही झालेली. सो बघूया, तर रस्ता थोडा खराब आहे, थोडं वरती गेल्यानंतर रस्ता एक चांगला भेटेल आपल्याला. तर मंडळी मी आता पोचलो आहे आंबेतमध्ये आणि जास्त काही कॉर्नरिंग केली नाही, कारण थोडासा डिसबॅलन्स होत होता, त्यामुळे काही कॉर्नरिंग केलेली नाही आहे. पण आता पोचलोय परत एकदा आंबेत पुलावरती. <laughs> जेव्हा जेटी चालू होती ना तेव्हा ॲक्च्युली लय मजा यायची, पण थोडंसं वेटिंग करायला लागायचं. म्हणजे ह्या दहा मिनटाच्या, दहा मिनटं पण नाही, पाच मिनटाच्या रो ब्रिज क्रॉसिंगसाठी जवळपास अर्धा एक एक तास लागायचा. पण त्या जेटीतनं गाडी टाका, मग नंतर इथून ती जेटी तिकडे जाणार दुसऱ्या साईडला, मग तिकडनं परत गाडी वर काढा, ती एक वेगळी मजा होती, पण मजा यायची.
नाकाबंदी लागलेली आहे, बघूया आपल्याला थांबवतात का इथं. मागच्या वेळी आपल्याला अडवलं, इथे नाही अडवलं. तर बरेच ठिकाणी थांबवतात. फर्स्ट टाइम मला कधीतरी अडवलं होतं, नाही तर कधीच नाही. इवन कोरोनामध्ये पण मी जेव्हा आलेलो गावाला तेव्हा पण मला कधी कोणी थांबवलं नव्हतं. फर्स्ट टाइम मला <laughs> पोलिसांनी थांबवलं, ते पण दोन मिनटं टाइमपास केला. लायसन लायसन पण चेक करत नव्हते, जा बोलले, तरी पण मला मस्ती <laughs> नाही आता थांबवलं तर चेक करा. <laughs> तर मी चेक करायला दिलं त्यांना लायसन. बोलतात ठीक आहे ठीक आहे जा बोललो, कुठं चाललंय बोललो दापोली वगैरे. थोडे वेळ गप्पा वगैरे केल्या त्यांनी, बोलले छान, आणि त्यानंतर मग निघालो तिथून लगेच. <laughs> त्यांना बोललो जेव्हा मी थांबा आता लायसन, आता जेव्हा मी ग्लव्स काढले बोललो थांबा जरा आता माझं लायसन चेक करूनच घ्या, तर ते हसायला लागलेले. <laughs> मग थांबवलं का त्याला मला, थोडा उडवत गेलाय बघा. <laughs> म्हणजे कोण एकदम असे व्हाईट कपडे घालून आला ना तर मस्तपैकी लाल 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 होऊन जाईल, आहे की नाही. रंगपंचमी. <laughs> रस्त्याचं काम चालू झालेलं आहे मागे, ॲक्च्युली मजबूत जोरदार काम सुरुवात झालेलं आहे. आता इथपर्यंत कधी येतात ते माहीत नाही, पण होईल लवकरच, बघूया. हा हिरवागार निसर्ग तुम्हाला अजून थोडे दिवस बघायला मिळेल. तर बघा पाण्याचा फोर्स पण कमी झाला आहे. ते पावसाळ्यात एकदम बघण्यासारखं दृश्य असतं, फुल जबरदस्त. आणि
हे आता हिरवगार निसर्ग अजून थोडे दिवस तुम्हाला बघायला भेटेल, त्यानंतर परत आपला उन्हाळा चालू होईल. पण आता थंडी जस्ट चालू झालेली आहे, अजून दोन तीन महिने व्यवस्थित थंडी लागेल. कारण एकदा चालू झाली की हैराण पण तेवढीच करते, खूप खतरनाकवाली थंडी असते. मग इकडे फक्त बर्फ पडायचा बाकी असतो, बाकी थंडी नेक्स्ट लेवल. फायनली पोचले आता मंडणगड मी क्रॉस केलं आहे. दापोली आता थोड्याच वेळात पोचेन, जवळपास आता इथून चाळीस किलोमीटर आहे. तर आत्ता बघा ना, म्हणजे गावाला थंडी पडायला लागले. आता साडे अकरा जवळपास झालेत, बट अजूनही वातावरणामध्ये गारवा आहे, अजूनही गार वाटतंय. म्हणजे कंटिन्यू बघतोय मगासपासून या कंटिन्यू एम एच चौदा, एम एच बारा, एम एच पाच, एम एच एक, दोन, सगळे मुंबई पुण्याचे जेवढे पर्यटक आहेत तेवढे सगळे आलेले दिसत आहेत. सॅटर्डे संडे हॉलिडेज, दिवाळीची सुट्टी एन्जॉय करण्यासाठी. त्यामुळे आता टुरिझम वाढणार आहे या दोन दिवसात, दोन महिन्यात सॉरी. डिसेंबरमध्ये तर फुल पॅकच असते दापोली. दापोली पूर्ण तुम्हाला बुकिंगच भेटणार नाही, इतकी पॅक असते. कंटिन्यू गाड्या चालू आहेत, कंटिन्यू. आता हे सगळे रिटर्न चालले त्यामुळे. तर मंडळी फायनली एंटर केलेलं आहे आपण दापोलीमध्ये आणि दापोलीमध्ये स्वागत झालं आहे आपल्या गाड्यांनी. म्हणजे कंटिन्युअस गाड्या, किती गाड्या, म्हणजे इतक्या गाड्या आल्या आहेत की दापोलीमध्ये ट्रॅफिक जाम होण्याची शक्यता आहे, जे झाली असणार काल. Friday Saturday Sunday full public. आणि त्यात इथे चेकिंग पोलिसांची. आम्हाला पकडताय का? पकडताय तर पकडा बिंदास, काही नाही आमच्याकडे. तर मंडळी फायनली पोचलो आहे घरी आणि दापोलीमध्ये. क्या बात आहे, आपली नवीन गाडी पण इथे लागलेली आहे, शाईन टू पॉईंट झिरो. म्हणजे काका इकडेच आहे. शाईन आपली एक लागलेली आहे, ही आपली पहिली शाईन, ही आपली दुसरी शाईन, दोन दोन शाईन आपल्याला लागलेल्या आहेत. आणि आता उतरूया. फायनली घरी पोचलेलो आहे. आता बॅगा अनलोड करतो आणि तुम्हाला डायरेक्ट फ्रेश होऊन भेटतो. चला.
तर मंडळी फायनली पोचलो आहे घरी आणि मस्तपैकी आता किलबिलाट ऐकायला येते पक्ष्यांचा. छान असं सुंदर असं वातावरण कोकणातलं आपल्या घरासमोरचं हे दृश्य. आणि ही व्हिडिओ आता मी इथेच संपवतो आहे. व्हिडिओ किती मोठे झाले, काय झाले काही माहिती नाही, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. व्हिडिओ आवडलीच असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा. भेटूया अशाच काहीतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.